नमस्कार मित्रांनो, laingik samsya प्रत्येकाला केव्हा ना केव्हा हे भेडसावतच असतात, कारण की Erectile dysfunction म्हटलं तर हे खूप कॉमन आहे. ज्याप्रमाणे आपल्याला सर्दी, खोकला, ताप येतो वर्षातून एक किंवा दोन वेळा, त्याचप्रमाणे आपल्याला ईडीचा प्रॉब्लेम पण वर्षातून एक ते दोन वेळा येऊ शकतो. पण यासाठी खरोखर तुम्हाला औषधीच घ्यायची गरज आहे का? मी म्हणेल नाही. खरोखर डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे का? मी म्हणेल नाही. कारण की mild one or mild two हे जे ग्रेड असतात, हे जे ईडीचे प्रकार असतात, हे तुम्ही घरच्या घरी पण सॉल्व्ह करू शकतात. पण आजचा जो मी तुम्हाला जो व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे ते यासाठी देत आहे, mild one and mild two हे पण Erectile dysfunction जे असतात हे अवॉइडेबल असतात. हे तुम्ही काही गोष्टी जे मी आता तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओद्वारा, ते जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर केल्या तर तुम्हाला Erectile dysfunction होणारच नाही. तर मित्रांनो, तर चला तर अशाच एका म्हणजे विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया की कसं आपण घर बसल्या आपण ईडीला अवॉइड करू शकतो. आणि तुम्हाला माहीतच आहे, prevention is better than cure. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. तर खरोखर मित्रांनो, माझे जर मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या चार पाच दोस्तांना, मित्रांना पाठ नक्कीच पाठवा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपण इरेक्टाईल डिस्फंक्शनला, ज्याला आपण mild one and mild two म्हणजे ग्रेड आपण ईडी म्हणतो, हे आपण कसं आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी करून अवॉइड करू शकतो. आणि त्या नॅचरल गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे की जेव्हा की तुम्हाला कोणत्याही औषधाबद्दल बिलकुल सांगणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये जर प्रॉपर नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगलं असलं तर हे तर तुम्हाला नक्कीच माहीत झालं की इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम खूप कमी येतात. कारण नायट्रिक ऑक्साईड एक असं आहे की आपल्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हा जो सॉल्ट आहे, हा जो सबस्टन्स आहे, हा आपल्या शरीरामध्ये मुबलक प्रमाणात असणं गरजेचं आहे. तर आता मग नायट्रिक ऑक्साईड तुमच्या शरीरामध्ये तुम्ही कसं वाढवसाल? तर सिम्पल तुम्हाला एक ट्रिक सांगतो, जे तुम्ही अर्धा तास जर सकाळी दिला तर मला वाटतं की तुमच्या शरीरामध्ये भरपूर नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि या गोष्टी तुम्ही टाळू शकता. तर मित्रांनो, नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी तुम्हाला माहीत आहे की आपल्या निसर्गाने आपल्या नाकाच्या म्हणजे नॉस्ट्रिलमध्ये एक फॅक्टरी दिलेली आहे जे की नायट्रिक ऑक्साईडचं प्रोडक्शन करतं. नायट्रिक ऑक्साईडचं प्रोडक्शन आपल्या शरीरामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सकाळ सकाळी रोज आपल्या सकाळी एक पाच ते सात मिनटं फक्त तुम्ही ब्रिदिंग एक्सरसाइज करा. ब्रिदिंग कसं करायचं आहे, डीप घ्यायचं आहे आणि सोडायचं आहे, बस इतकंच तुम्हाला एक पाच ते सात मिनटं करायचं आहे. तर या नॉस्ट्रिलमध्ये जे काही म्हणजे आपल्या नायट्रिक ऑक्साईडची फॅक्टरी आहे ती स्टिम्युलेट होणार आणि आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढेल आणि त्यामुळं आपल्या मेंदूकडं, आपल्या हृदयाकडं, डायजेस्टिव्ह सिस्टमकडं, लिव्हरकडं डिटॉक्स डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी आणि आपल्या इंद्रियाकडं भरपूर प्रमाणात आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या फुलून जातील आणि चांगला ब्लड फ्लो वाढून टाकतील. दुसरी गोष्ट आहे, आपल्या लैंगिक आयुष्यासाठी मी तुम्हाला केगल्स एक्सरसाइजबद्दल सांगत असतो. फक्त सकाळी सकाळी एक दहा मिनटं किगल एक्झरसाईज करा. तुम्हाला काही नाही, फरशीवर झोपायचं आहे. झोपल्यानंतर फक्त तुम म्हणजे पाय जवळ घ्यायचे आहेत आणि हा जो कमरे कमरेचा जो भाग आहे हा पण वर उचलायचा आहे आणि खाली टेकवायचा आहे, वर उचलायचा आहे आणि खाली टेकवायचा आहे. असं तुम्ही फक्त एक पंचवीस ते तीस रेपिटेशन केले तर मला वाटतं तुमचे पेल्विक फ्लोअर मसलला स्ट्रॉंग करण्यासाठी the Kegel exercise is sufficient for you. आणि खरोखर सांगतो, हे जे मसल असतात हेच आपल्याला खूप म्हणजे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये मदत करतात, कारण की आपल्या पेनिसची होल्डिंग कॅपॅसिटी वाढवण्यासाठी आणि आपलं इजॅक्युलेशन कंट्रोल करण्यासाठी हे जे पेल्विक मसल असतात, ज्याला आम्ही पी सी मसल म्हणतो, हे पी सी मसल तुम्ही जितके स्ट्रॉंग ठेवसाल तितकं तुमचं इरेक्शन पण स्ट्रॉंग राहील आणि इजॅक्युलेशन पण डिले होणार, म्हणजे लवकर म्हणजे वीर्यपात होत असेल किंवा वीर्यपतन होत असेल तर त्याला कंट्रोल करू शकता. हे झालं दुसरं एक्झरसाईज. आता तिसरं एक्झरसाईज जे आहे ते आपल्या बॉडीचं एन्ड्युरन्स वाढवण्यासाठी आहे. तर रोज सकाळी तुम्हाला एक पंधरा ते पंचवीसपर्यंत रोज तुम्हाला सूर्यनमस्कार काढायचे आहे. एक पंधरा ते पंचवीस तुम्ही सूर्यनमस्कार रोज काढण्याची जर सवय केली तर यासाठी तुम्हाला पूर्ण जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनटं तुम्हाला सकाळी सकाळी द्यावं लागतील. पण ही वीस पंचवीस मिनटं दिल्यामुळं तुम्हाला केव्हाच माइल्ड ईडी तुम्हाला केव्हाच होणार नाही आणि तुम्ही जे काही Erectile dysfunction असतात त्याला तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. तर मित्रांनो, म्हणून माझा सांगायचा उद्देश असतो की प्रत्येकाने आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी काही आपल्याला घर बसल्या काही ना काही एक्झरसाइजेस किंवा काही काही ट्रिक्स आपल्याला वापरावं लागतात. ह्या जर आपण ट्रिक्स वापरल्या तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही औषधाची किंवा कोणत्याही डॉक्टरांची गरजच भासणार नाही. तर मित्रांनो, सिम्पल सांगितलं तुम्हाला, एक ब्रिदिंग एक्झरसाईज सांगितलं, दुसरं एक किगल एक्झरसाईज सांगितलं आणि तिसरं एक पुशअप म्हणजे आपलं सूर्यनमस्कार सांगितलं. हे फक्त तीन एक्झरसाईज करा आणि जे काही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला आलेलं नैराश्य आहे किंवा Erectile dysfunction आहेत याला दूर करा. तरी या विषयावर अजून काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचा उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेल. पण माझे जाता जाता एकच तुम्हाला सांगणं असतं की जास्तीत जास्त माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. Thank you.